श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष सुदामाचे लाडू म्हणजेच गोविंद लाडू कसे तयार करायचे ते सुद्धा अगदी पंधरा मिनिटात. हे लाडू तयार करताना गुळाचा पाक तयार करायची गरज नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तोंडात टाकताच विरघळणारे हे गोविंद लाडू श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून केले जातात. तर रेसिपी एकदम सोपी आहे. हे गोविंद लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. गोविंद लाडू बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे पोहे. आपल्या घरामध्ये कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे असतात तेच पोहे घ्यायचे आहेत. पोहे थोडेसे जाड असतात ते घ्यायचे म्हणजे लाडू छान होतात. त्यानंतर लागेल सुकं खोबरं. खोबरंसुद्धा मी जाडसर असं खिसून घेतलेलं आहे. खारीक घेतलेली आहे. खारीकमधल्या बिया काढून त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून खारीक व्यवस्थित आपल्याला भाजता येईल. एक वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे लाडूला बाइंडिंग छान येतं. त्यानंतर थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. एक चमचा खसखस आहे, दोन इलायची आणि सुंठेचा तुकडा घेतलेला आहे. अत्यंत पौष्टिक आणि करायलासुद्धा अगदी सोपे हे सुदामाचे लाडू एकदा नक्की ट्राय करा. आता हे सगळे जिन्नस एक एक करून मंद गॅसवरती आपण भाजून घेणार आहे. पहिल्यांदा पोहे भाजून घेऊया. त्यासाठी पॅन गरम करत ठेवलेला होता, त्यामध्ये हे पोहे घालून घेतलेत. आता मंद गॅसवरती हे पोहे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. कुठेही गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, त्यामुळे पोहेचा रंग लगेचच चेंज होईल. हे पोहे खमंग भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटे लागतात. दोन मिनिटं पोहे परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आणि पुन्हा एखादा मिनिट भाजून घ्यायचं. तूप घातल्यानंतर पोहेचा रंग हलका चेंज व्हायला लागतो. तर हे पोहे एकदम कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. लाडू बनवण्यासाठी आपण पाक तयार करणार नाही, त्यामुळे सगळे जिन्नस अगदी मंद गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे. तर तीन ते चार मिनिट झालेले होते आणि पोहे अगदी खमंग असे भाजले गेलेले आहेत. पोहेचा रंगसुद्धा हलका चेंज झालेला आहे. तर लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस मंदच ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर त्याची साल अशी तडतडली पाहिजे. शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत, तर ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. एकाच प्लेटमध्ये मी सगळं साहित्य काढून घेणार आहे. आता पॅनमध्ये किसलेलं खोबरं घालू. खोबरंसुद्धा दोन मिनटं परतून घ्यायचं. पहिल्यांदाच तूप नाही घालायचं. तूप लगेचच घातलं की खोबऱ्याचा रंग लगेच चेंज होतो, त्यामुळे दोन मिनिट असंच परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचं आणि पुन्हा एखादा मिनिट हे खोबरं परतून घ्यायचं. खोबरंसुद्धा आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा, तूप घातल्यानंतर खोबऱ्याचा रंग लगेचच चेंज होतो.
आता हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये खारीक भाजून घ्यायचे. खारीकसुद्धा एखादा मिनिट अशीच परतून घ्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा तूप घालायचा. तुम्हाला खारीक घ्यायची नसेल तर खारीक पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. खारीक फोडून त्याच्या बिया काढून असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना ती लगेचच बारीक होईल. खारीक भाजताना सुद्धा गॅस मंदच ठेवायचा, कारण खारीक लगेचच करपली जाते. आता भाजून झालेली आहे ती सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर काजू आणि बदाम भाजून घ्यायचे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. पुन्हा अर्धा चमचा तेल सोडलेलं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्येच तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. पॅन गरम असतो, तीळ लगेचच करपले जातात, त्यामुळे अगोदर सुकामेवा भाजून घेतला आणि त्यानंतर यामध्ये तीळ घातलेत. आता तीळ थोडेसे तडतडायला लागले की यामध्ये एक चमचा खसखस घालायची आणि पुन्हा एखादा मिनिट हे तुपामध्ये परतून घ्यायचं. खसखससुद्धा लगेचच करपते, त्यामुळे जास्त भाजत बसायचं नाही. एखादा मिनिट भाजून घ्यायचं आणि नंतर ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. अगदी मंद गॅसवरती खमंग असं सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. पूर्ण थंड करून झाल्यावर बघू शकता पोहे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. हातामध्ये घेऊन चुरून बघा, त्याचा असा चुरा होतो. खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. हातामध्ये चुरून बघितल्यानंतर अशा पद्धतीने चुरा झाला तर व्यवस्थित भाजले असं समजायचं. हे लाडू बनवताना जास्त तूप वापरायची सुद्धा गरज नाही. अगदी दोन चमचे तुपामध्येच हे लाडू तयार होतात. तर मी दोन चमचे तूप घेतलेलं होतं, त्यातलं अर्धा चमचा तूप अजून वाटीमध्ये तसंच आहे. आता हे जिन्नस एक एक करून बारीक करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे आणि सुकं खोबरं घालून घ्यायचं, कारण खोबरं असंच मिक्सरमध्ये बारीक करायला गेलं तर त्याला तेल सुटेल, म्हणून त्यामध्ये पोहे घालून हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याला एक्स्ट्रा तेल सुटणार नाही. तर बघा अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं बारीक करत असताना एकसारखं मिक्सर फिरवायचं नाही, चालू बंद करत याची पावडर तयार करून घ्यायची. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर उरलेले सगळे जिन्नस एकदाच मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बारीक करत असताना सुद्धा अजिबात एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही, चालू बंद करत याची पावडर तयार करून घ्यायची. आपण पौष्टिक लाडू करतो त्याच पद्धतीने हे सुद्धा लाडू तयार करायचे आहेत. यामध्ये फक्त एक पदार्थ जास्त आहे, तो म्हणजे पोहे. आता यामध्ये हिरव्या दोन इलायची अशा पद्धतीने सोलून टाकायच्या. त्यानंतर जो सुंठीचा तुकडा घेतला होता तो सुद्धा चेचून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. आता हे सगळं बारीक करून घेऊया. तर अगदी एकसारखं हे बारीक करून झालेलं आहे, तर हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. गोकुळाष्टमीला नैवेद्यासाठी हे लाडू बनवले जातात. अत्यंत पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. आता हे सगळं एकजीव असं मिक्स करून घेऊया. यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आणि याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
आता हे बांधण्यासाठी जरी परफेक्ट मिश्रण वाटत असेल तरीसुद्धा अजून एक स्टेप यामध्ये आपण करायची आहे, ज्यामुळे लाडवाची चव अगदी एकसारखी होईल आणि सगळे जिन्नस अगदी एकसंध होतील. तर याला व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलंच आहे, परंतु या स्टेजला आपण लाडू तयार करणार नाही, तर पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्सरमध्ये घालून फिरवून घेणार आहे. चालू बंद करत अगदी अर्धा मिनिट हे मिश्रण पुन्हा फिरवून घ्यायचं, म्हणजेच गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स होतो आणि सगळे जिन्नस अगदी एकजीव होतील. दोन्ही मिश्रणातला फरक अगदी सहज दिसत असेल. पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मिश्रण अगदी एकसंध झालेलं दिसतं. अशाच पद्धतीने उरलेलं सुद्धा मिश्रण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेले लाडू अगदी मऊसूत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. शिवाय हे लाडू पौष्टिकसुद्धा आहेत. एकदा बनवले तर अगदी दोन महिने आरामात टिकतात. हे जिन्नस अगदी खमंग भाजले असल्यामुळे हे लाडू अजिबात खराब होत नाहीत किंवा थोड्या दिवसानंतर खवटसुद्धा लागत नाहीत. तर बघा, मिश्रणाला बाइंडिंगसुद्धा छान आलेलं आहे. अगदी मुठीमध्ये मिश्रण घेताच त्याचे लाडू वळता येत आहेत. अगदी एका हाताने सुद्धा हे लाडू तुम्ही तयार करू शकता. एक प्लेट पोहे घेतलेली होती, त्यामध्ये पंधरा ते सोळा लाडू आरामात होतात. खूपच लहान किंवा खूपच मोठा असा नाही, पण मीडियम आकाराचे हे लाडू मी तयार केलेले आहेत. अगदी पटकन हे लाडू वळले जातात. थोडीशी खसखस मी बाजूला ठेवली होती. आता लाडूला ती वरून अशी लावून घ्यायची, म्हणजे लाडू दिसायला सुद्धा खूप सुरेख दिसतात आणि चवीला सुद्धा उत्तम लागतात. या जन्माष्टमीला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नैवेद्यासाठीच नाही तर अगदी मुलांना खाण्यासाठी सुद्धा हे लाडू आपण तयार करून ठेवू शकतो. एकदा बनवून ठेवलं तर बरेच दिवस हे लाडू टिकतात, त्यामुळे अगदी प्रवासात नेण्यासाठी किंवा मग मुलांना खाण्यासाठी असे लाडू आपण तयार करून ठेवू शकतो. तर बघा किती सुंदर हा लाडू वळला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे लाडू मी वळून घेते. खूप पटापट हे लाडू बांधून होतात. अगदी लहान मुलांच्या हातात दिले ना तरी ते सुद्धा वळू शकतील, इतकं छान हे मिश्रण तयार होतं. तर अजिबात जास्त तुपाचा वापर न करता सुद्धा हे पौष्टिक लाडू लगेचच तयार झाले. तर अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हे गोविंद लाडू आपण तयार करू शकतो. ते सुद्धा पंधरा ते वीस मिनिटात हे तयार होतात. तर बघू शकता किती सुंदर हे लाडू तयार झालेले आहेत. गुळाचा पाक करायची अजिबात गरज नाही. तर यातला एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. तर बघा आतून अगदी मऊसूत असे हे लाडू झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.